नमस्कार. राष्ट् नॅशनल हेल्थ मिशन दोन हजार पंचवीस पालघरमध्ये रिक्त जागांची भरती निघालेली आहे. तीस रिक्त जागांसाठी अर्ज मागविण्यात येत आहे. चौदा जानेवारीपर्यंत दिलेल्या पत्त्यावर अर्ज पाठविण्यात यावेत. ह्याची पूर्ण डिटेल मी पूर्ण डिटेल मी P D F Telegram channel Goal in Life याच्यावर पाठवलेले आहे. तिथं तुम्ही जाऊन बघू शकता कोणाला कोणासाठी आहेत, जागा किती आहेत, पात्रता काय आहे, वयोमर्यादा, ते सगळं तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करा, त्या पी डी एफ बघा, म्हणजे तुम्हाला नक्की कळेल. याच्यासाठी हृदयरोग तज्ज्ञ, बालरोग तज्ज्ञ, भूलतज्ज्ञ, स्त्रीरोग तज्ज्ञ, प्रसूती तज्ज्ञ इत्यादी आहेत. तीस जागा करता अर्ज आहेत. विद्यार्थी मित्रांनो, नक्की तुम्ही ही फॉर्म भरा. सरळ सेवेची भरती जागा आहे, चांगली आहे. आवडला असेल व्हिडिओ तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.